बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक द. स. काकडे लिखित कादंबरी नवे पाणी, प्रकरण 16वे. मालोजीराव इनामदारांना सुमित्रा आवडली होती. इतक्या चांगल्या गुणवंतनाची तरुणी सूनबाई म्हणून ह्या वाड्यात आली ह्या गोष्टीने त्यांना आनंद वाटला होता. सुमित्रा वाड्यातलं सारं काम बघत होती. आईसाब अक्कासाब यांना तर तिनं गणपतीसारखं बसवलं होतं. त्यांना वेळेवर खाणं पिणं देणं सुरू केलं. आजारी अक्कासाब तर सुमित्राच्या वक्तशीरपणाने भारावल्या. त्यांचाच गुण सुमित्रात होता. अक्कासाबांची पथ्य पाणी सुमित्राने सांभाळली. उर्मिलाला तर तिनं फक्त पुस्तकं वाचायला सोडलं होतं. राधा जे स्वयंपाकघरात भांडी कुंड्याबरोबर इतर काम करायची ती बंद झाली होती. राधा फक्त मोलकरणीनं जे काम करावं तेवढंच करीत होती. श्रीकांतला मात्र सुमित्राचं स्वयंपाकघरातच रमणं आवडत नव्हतं. तिने फक्त D.Ed.वरच शिक्षणाचं भागवावं हे त्याला पसंत नव्हतं. तिने कॉलेजात जावं, शिकावं, कमीत कमी BA तरी व्हावं असं त्याला वाटायचं. पण सुमित्रा वाड्यातल्या स्वयंपाकघरातच जास्त ओढली जात होती. त्या कामाच्या धवडग्यात सुमित्राला पुस्तकाचं पानही उघडायला मिळणार नाही हे श्रीकांतला समजत होतं. ती कन्याशाळेत शिक्षिका असती तर तिला तेवढाच बाहेरचा श्वास घेता आला असता. बाहेरून म्हटलं तरी तिला BA करता येणं शक्य होतं, पण सारखं वाड्यात काम करायचं म्हणजे कठीण होतं. त्यासाठी तो सुमित्राशी धुसफुसत होता. सुमित्राला इकडे श्रीकांत तिकडे इनामदार असं झालं होतं. दोघांना सांभाळायचं म्हणजे तारेवरची कसरत होती. आबासाहेब, मालोजीराव इनामदार शेतीवर फेरफटका मारण्यासाठी तयार होत होते. त्याने अंगात कपडे चढवले होते. वाड्याबाहेर फाकड्या घोड्यावर खोगीर चढवत होता. इनामदार येणार म्हणून घोडा थैया नाचत होता, फुरफुरत होता. फाकड्या रामोशाकडे न पाहता तो वाड्याच्या दरवाजाकडे पाहत होता. आबासाहेब, श्रीकांतचा आवाज कसाबसा फुटला. बोल. मला काय? मला तुमच्याशी बोलायचंय. आमच्याशी बोलायचंय? बोल की. तुम्हाला बाहेर जायचंय. जाता येईल.
बाहेर घोडा खिंकाळतोय. खिंकाळू दे, तू बोल. बरंच बोलायचंय. ते ऐकलं आणि इनामदारांचे डोळे किंचित रुंदावले. श्रीकांतचा सारा आवाज वेगळाच होता. त्या आवाजात एक कंप होता. त्याचा तो नूर पाहून इनामदार जागीच थबकले. आपल्या गालमिशावरनं मूठ फिरवत बोलले ते, काय म्हणणं आहे आमच्याशी? सुमित्राबाबत. सुनबाईबद्दल बोल. तिचा सारा वेळ वाड्यात जातोय. मग? ते मला आवडत नाही. श्रीकांत! त्यांचा आवाज वरच्या पट्टीत गेला होता. त्या आवाजानं स्वयंपाकघरातील सुमित्रा चुलीतल्या जळणाऱ्या लाकडागत फुरफुरली. आपापल्या खोल्यात बसणाऱ्या आईसाब आणि अक्कासाब सावरून बसल्या. दोघा बाप लेखांचा काय विषय चाललाय त्यांना कळायला मार्ग नव्हता. दिवाणखान्याच्या शेजारच्याच खोलीत उर्मिला कादंबरी वाचत होती. तिने ताबडतोब कादंबरी तशीच खाली टाकली. आबासाहेबांचा चढा स्वर, श्रीकांत, तुला सुमित्रानं ह्या वाड्यात राहू नये असं वाटतं? म्हणजे तुला म्हणायचं तरी काय? तिनं पुढं शिक्षण घ्यावं असं मला म्हणायचंय. शिक्षण? ती का अनपढ आहे? अनपढ नाही ती, पण तिनं कमीत कमी BA तरी व्हावं. पुढं ह्या उर्मिलासारखं B.Ed करावं असंच का नाही? तिनं B.Ed केलं नाही तरी चालेल, कारण ती D.Ed आहे म्हणेनास. होय. तिने BA तरी का करावं? चार भिंतीतच तिनं वावरणं, स्वयंपाक पाण्यातच कुजावं हे मला. इनामदाराने ते ऐकलं. त्यांच्या अंगाचा तिळपापड झाला होता. लग्न झालेली स्त्री त्या खानदान वाड्याच्या भिंतीतच राहत आली होती. तिनं कधी उघड्या जगात आपलं तोंड दाखवलं नव्हतं. आणि हा श्रीकांत म्हणतोय, श्रीकांत, डोकं जाग्यावर आहे की फिरलंय ते? आबासाहेब, मी शांतपणे सांगतोय. तू शांतपणे सांगतोस? अरे मात्यात किडं पडल्या तुझ्या. पर ह्या वाड्याची सून लगीन झाल्यावर बाहेर जात नाही. म्हणजे ती मेल्यावर तिचा मुर्दाच बाहेर पडेल म्हणा की. होय, तिचा मुर्दाच बाहेर पडेल. काय म्हणणं आहे तुझं? तसं असेल तर मला पसंत नाही. पसंत नसेल तर ह्या इनामदाराचं तुला ऐकावं लागेल. का पण? शरम वाटत नाही का म्हणून आम्हाला सवाल करतोस? हा आबासाहेब काय तुला सामान्य बाप वाटला? या खानदानी वाड्याची परंपरा आम्ही पाळली. तुझ्या आईसाहेबांना तिच्या मामंजीचा कानून पुस, त्या सांगतील.
पण आता
पण आता काय?
ते मामनजी नाहीत.
ते नसतील, पण आम्ही आहोत त्यांची गादी चालवायला.
म्हणजे सुमित्रानं ह्या खातिरातच श्वास घेत राहावा
का? काय हरकत आहे?
पण शिक्षण
ह्या वाड्यात आलं म्हणजे वाड्याच्या चालीरीती पाळाव्या लागतात.
तुमचं सारंच जुन्या जमान्याप्रमाणे.
तसं वागलो आम्ही म्हणूनच आम्हाला इनामदार म्हणतात. आम्ही सरकारी नोकरी करणारे इनामदार नाहीत. महिन्याचा फडतूस पगार घेणाऱ्या पोराचे तीर्थरूप आम्ही नाही आहे. आम्ही अजून त्याच महिम्यात आहोत.
तुम्हाला म्हटलं शेती बागायत करू, बुलडोझरनं तिची लेवल करू, ट्रॅक्टरनं लेवल करू, तर तुम्ही लोखंडी नांगर लावायला धनाजीला सांगितलं. केन्यांना बैल लावून तुम्ही माती ओढायला लावलीत. तुमच्या मनाप्रमाणे जमिनीची लेवल केली.
पण आम्ही लेवल केली की नाही?
पण ह्या लेवलला किती दिवस लागले? लोकांचे भाड्याचे टँकर असताना उगाच बैलांना मारलेत.
बैले असताना ट्रॅक्टरचं काय काम? शिवाय केनीनं लेवल चांगली झाली, जमिनीची माती राहिली. ट्रॅक्टरनं जमिनीची लेवल लवकर झाली असती, पण वरची सुपीक माती खाली गाडली गेली असती आणि मग पिके हातात यायला वेळ लागला असता.
आपल्या विहिरीवर मोटरपंप बसवावे म्हणतो, बैलांच्या मोठा बंद करा आता.
का? त्यामुळे का पाण्यात फरक पडणार आहे? मोटेतून जे पाणी येतं तेच पाणी मोटर पंपाने शेतात पडणार आहे.
पण बैलांचे कष्ट वाचतील. दोन माणसांचं काम एकटा मोटर पंप करील.
बरं, आणखी
आपला हा वाडा,
त्याचं काय?
कालच मला बँकेचे साहेब भेटले होते, मंचरकर साहेब.
बरं, त्यांचं काय?
त्यांना बँकेला मोठी इमारत पाहिजे.
मग?
तर मी म्हणतो हा वाडा पाडावा आणि.
खामोश! पुढे बोललास तर जबान छाटली जाईल. हा वाडा तू जमीनदोस्त करून येथे नवी टोली जंग इमारत बांधणार?
पण भाडे बँकेकडनं मिळेल, बँकेकडनं आपल्याला हवं तेवढं कर्ज मिळेल.
आणि राहणार कुठं?
शेतात आपण चांगला बंगला बांधू, आपल्या वाड्याच्या जागेवर नवीन इमारत उभी करू.
हा वाडा आम्ही जिवंत आहोत तोपर्यंत तरी पाडू दिला जाणार नाही. काय?
आबासाहेब, तुम्हाला म्हटलं घोड्याऐवजी तुम्ही टॅक्सी घ्या, तर तुम्हाला घोडाच हवा आहे. तो घोडाच एक दिवस तुम्ही नव्या काळाप्रमाणे वागायला शिका.
तुला जर आमचं ऐकायचं नसेल तर आमच्या मरणाची तयारी कर. ती घे खुंटीवरची बंदूक आणि उडव ह्या मालोजीराव इनामदारांना.
मालोजीरावांचा तो आवाज उर्मिला अक्कासाहेब सहन करू शकणार नव्हत्या. त्या तशाच दिवाणखान्यात आल्या. तसे आबासाहेब कडाडले.
या वाड्यात पुरुषांच्या बोलण्यात स्त्रियांनी भाग घेण्याची पद्धत नाही.
आबासाहेब, या वाड्यातल्या स्त्रियांना तुम्ही गायी का समजता गोठ्यातल्या?
श्रीकांत, हा पुळका तुला आत्ता आलाय स्त्रियांचा?
आत्ता म्हणजे?
तू हे लगीन झाल्यापासून आजपर्यंत तुझ्या आईसाहेब अक्कासाहेब यांच्याविषयी तुला कधी असं बोलावंसं वाटलं नाही, पण आज आता तूही सुमित्रा ह्या वाड्यात आली म्हणून तुला हे नवं पाणी लागलं की काय?
आबासाहेब, मला कळायला लागल्यापासून मला हे नवं पाणी लागलंय. मला नव्या सुधारणा पाहिजेत या वाड्यात.
नव्या सुधारणा? लगीन झाल्या बायकोला पुढं कॉलेजात शिकवणं म्हणजे सुधारणा?
माझं म्हणणं ऐका. आपली परिस्थिती आहे. सुमित्रानं नोकरी करावी असं म्हणणार नाही मी, पण तिनं शिकावं असं मी म्हणणार आहे.
मग तू का शिकला नाहीस?
मला माझी कुवत कळली, मी तेवढं शिकलो.
आणि सुमित्रा?
ती हुशार आहे. सुमित्राला कॉलेजात टाकलं तर BAच काय पण MA सुद्धा होईल. पण तिला शिकण्याची संधी द्यायला पाहिजे. तिची हुशारी आपल्या खानदानाच्या जुनाट पांघरुणाखाली दाबून टाकू नये.
तू खानदानाला जुनाट पांघरून म्हणतोस, जुनाट संस्कार म्हणतोस?
होय, तुमचे संस्कार म्हणजे डबक्यातलं पाणी
आणि तुमचे विचार म्हणजे नवे पाणी म्हणा की.
होय आबासाहेब, पावसाळ्यातल्या नव्या पाण्याला कसलं बंधन नसतं. ते सारी बंधनं तोडून धावत असतं. समोर जे येईल त्याचा घास घेऊन ते पुढं पळत असतं. त्याचा वेग किती असतो.
बस कर, बस करते नवे पाणी पुराण. ह्या वाड्यात राहायचं असेल तर आमच्या बंधनात राहावं लागेल,
नाहीतर
वाड्याबाहेर पडावं लागेल.
आबासाहेब, आता मी सज्ञान झालोय. सुमित्रा पण सज्ञान आहे. कसं वागावं कसं वागू नये ते आम्हा दोघांना कळतं.
म्हणजे तुम्हा दोघांचं एकमत झालं की काय?
सुमित्राला यात गुंतवू नका, श्रीकांत बोलला. मी बोलू मामांजी?
तुम्ही थांबा सुमित्रा सुनबाई, थांबा.
इनामदाराने सुमित्राला आवाज दिला. जी.
तुम्ही ह्या वाड्याच्या सुनबाई.
होय.
ह्या वाड्याचा कुळाचार पाळणार की? बोला, गप का?
आबासाहेब, तुमच्याच मताची आहे ती.
श्रीकांत सुमित्राऐवजी बोलला. श्रीकांत, तू बोलू नकोस, तू बोलू नकोस. आम्हाला त्यांच्या तोंडून उत्तर हवंय.
मला वाड्याचं खानदान महत्वाचं आहे,
सुमित्रा बोलली. श्रीकांत, ऐकलंस? स्वतःची बायको काय म्हणते ते ऐकलंस? आमच्या सूनबाई म्हणून त्या काय बोलल्या ते ऐकलंस?
पण तिला माझ्या मनाप्रमाणे वागावं लागेल. तिनं कॉलेजमध्ये शिकावं, तिचं शिकायचं वय आहे.
काय?
होय.
लग्न झाल्यावर स्त्रीनं चूल आणि मूल सांभाळावं.
चुलीसाठी राधा आहे आणि जुन्या काळासारखी आता लवकर मुलाची गरजही राहिली नाही.
म्हणजे तू म्हातारपणी बाप होणार म्हण की.
वय आबासाहेब, उशिरा मूल झालं की.
बस करते फाजील तत्वज्ञान. ह्या वाड्यानं हे असलं काही ऐकलं नाही. इथं झालं ते मनाप्रमाणे झालं. इथं बंधन आहे ते फक्त खानदानाचं.
पण आबासाहेब, काळाप्रमाणे वागायला हवंय. ह्या आपल्या पेठेत जुने वाडे मोडकळीस निघाले, त्यांच्या मालकांनी
नवी कुऱ्हाडी बांधली, त्यात दोन पायांची जनावरं भरली. नोकरीवाल्या जनावरांकडून ते मालक महिन्याला पैसे गोळा करतात म्हणून.
पण
अरे, ह्या पेठेतले वाडे कसे स्वतःची शान ठेवून उभे होते, त्यांची मान तुझ्या ह्या नव्या पाण्यानं धुवून काढली. जिथे रुबाबदार पावलं उमटली त्यावर आता फालतू लोकांचे पाय पडतात. हे सारं पोटासाठी वळवळणारे किडे.
पण ते तरी काय करतील आबासाहेब?
ते त्या वाड्याच्या मालकांना कळायला पाहिजे. त्यांनी वाडे पाडले आणि वाड्याची पांढरी माती कवडीच्या मोलानं विकली. तेथेही त्यांनी पैसा मिळवला. लाख मोलाचं वाडं पण त्यांनी राख मोलानं विकलं आणि त्यावर बँकांची कर्जे घेऊन चाळी बांधल्या.
पण त्यांच्या पोटाची सोय झाली, त्यांना भाडं मिळू लागले.
तसंच आपणाला भाडं घ्यायचंय म्हण.
पण आपण चाळ बांधायची नाही आहे, खुराडे बांधायचं नाही आपण.
बँकेसाठी सिमेंट कॉन्क्रीटची इमारत बांधायची म्हण.
होय, त्यामुळं जुन्या वाड्याची शान नव्या इमारतीत दिसेल.
जमायचं नाही.
आबासाहेब, पुण्यातले पेशवाईतले वाडेसुद्धा पाडले जातात, त्या जागी
सरकारनं आपल्या भुईकोट किल्ल्याचं काय केलंय? त्यात कचेऱ्या नव्या बांधकामात थाटल्यात. अरे, जिथे महाराज वावरले तिथे आता दिवाणी आणि फौजदारी कोर्टातल्या लढाया चालाव्यात.
काळाप्रमाणे सर्व चालणार आबासाहेब.
श्रीकांत, आम्हाला ते समजत नाही.
समजून घेतलं तर.
श्रीकांत, बस कर तुझ्या तुंतुना.
मला ह्या वाड्यात राहता येणार नाही.
तर या वाड्यातनं बाहेर पडायचं.
मी आपल्या शेतीवर बंगला बांधणार आहे.
तू काय करायचं ते कर. सुनबाई, जेथे तुमचा राम तेथे तुम्ही. वाड्याची बदनामी होईल असं आमच्या कानावर येता कामा नये.
मालोजीरावांनी मग मागं पाहिलं नाही. ते तसेच ताड ताड आपल्या तांबड्या जोड्यांचा आवाज करीत वाड्याच्या दरवाजाकडे गेले. पाकड्या रामोशी मघापासून घोडा धरून उभा होता. इनामदारांना पाहताच घोडा मागच्या पायावर उभा राहिला आणि केवढ्यानं किंकाळला. इनामदाराने घोड्याच्या चौकावर थाप टाकली. त्याच्या कपाळावरच्या काळ्या चांदावरनं हात फिरवला. मग तसाच त्यांनी लगाम आपल्या हाती घेतला. डावा पाय रिकिबीत घालून त्यांनी घोड्यावर मांड ठोकली. चाबूक न ओढताही घोडा शिवनेरीच्या रोखानं दौडत सुटला. मन जाग्यावर नसलं की मालोजीराव इनामदार शिवनेरी गडाकडे जात असत. तिकडे गेले की त्यांच्या मनातले विचार मग कमी होत, त्यांचं मन शांत होत असे. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात
उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.